अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्व शहादेकर बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्की कुठल्या विषयांवर निवडणूक लढवली पाहिजे, शहाद्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये नक्की उमेदवारांची काय भूमिका असली पाहिजे, याबाबत शहादेकरांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अस्वस्थता आहे, उत्सुकता आहे, संभ्रम आहे आणि म्हणून एक खुली चर्चा या विषयावर झाली पाहिजे असं मत अनेक जाणकारांचं, पत्रकारांचं, बंधू भगिनींचं, तरुणांचं, अनेकांचं असं मत आहे. आणि म्हणून ही लोकभावनेचा आदर राखत चर्चा तर झालीच पाहिजे या शीर्षकाखाली आम्ही दिनांक एक नोव्हेंबरला शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजता अहिंसा चौक, डोंगरगाव रस्ताच्या येथील अन्नपूर्णा लॉन्सवर आम्ही एक बैठक आयोजित केलेली आहे. माझी परिसरातील सर्व राजकीय पक्ष असतील, संभाव्य नगराध्यक्ष, नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये जे भाग सहभागी होऊ इच्छित आहेत अशा सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की एकदा आपण या शहाद्या शहराचा किंवा परिसराच्या विकासासाठी काय भूमिका असली पाहिजे याच्यासाठी आपण सगळेजणांनी एकत्रित यावं. राजकीय पक्षी विचारात जरी अनेक लोक असतील तरी शेवटी सगळ्यांचा उद्देश शहाद्या शहराची प्रगती कशी होईल हेच आहे आणि म्हणून याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा असे हात जोडून नम्र विनंती मी या शहादेकर परिसराच्या लोकांच्या वतीने करतो. दिनांक एक नोव्हेंबर शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजता अन्नपूर्णा लॉन्स येथे बैठक आयोजित केलेली आहे. जर पावसामुळे जर स्थळ बदलावं लागलं तर आम्ही ऐन वेळेस आम्ही ते सांगू, परंतु तूर्त तरी सदर बैठक ही अन्नपूर्णा लॉन्स अहिंसा चौक येथेच आहे. तर आपण सगळे याल अशी हात जोडून नम्र विनंती आपण सर्वांना करतो. धन्यवाद.